नमस्कार मंडळी, Sangitas_Cooking चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सांडग्याची रस्सेदार भाजी. तर पहिल्यांदा आपण अर्धी वाटी सांडगे ते भाजून घेऊया. सांडगे चांगले लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता सांडगे चांगले लाल भाजले गेले आहेत. तर आपण ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. फोडणीसाठी आपण अगोदर 2 चमचे तेल घेणार आहोत आणि तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये चिरलेला लसूण ॲड करणार आहोत. लसूण चांगला लाल झाला की त्यामध्ये आपण मध्यम आकाराचा एक कांदा चिरून त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. कांदा चांगला लाल भाजून घेऊया. कांदा चांगला लाल भाजला की आपण त्यामध्ये खोबरं, कोथिंबीर आणि मिठाचं जे वाटण केलं आहे ते ॲड करणार आहोत. दोन्ही चांगलं आपल्याला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. वाटण आणि कांदा चांगला परतला गेला की मग त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा काळा मसाला. काळं तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. जर तुम्ही जास्त तिखट खात नसाल तर तुम्ही अर्धा चमचा त्यामध्ये काळं तिखट ॲड करू शकता. हे मिश्रण चांगलं तुम्ही एकजीव करून घ्या आणि त्यामध्ये अर्धा चमचा तुम्ही गरम मसाला ॲड करा. तुम्ही बघू शकता मिश्रण चांगलं एकजीव झालं आहे. त्याच्यामध्ये आपण सांडगे ॲड करूया. सांडगे ॲड करून चांगलं परतवलं की त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड केलेलं आहे आपण आता आणि चांगली उकळी येईपर्यंत आपण सांडगे शिजवून घेणार आहोत. सांडगे 2 ते 3 मिनिटांमध्ये शिजून जातात. एक उकळी आलेली आहे, तर आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी चांगली झाली. तुम्हाला जर अजून पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता किंवा तुम्हाला घट्ट हवी असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने पाणी कमी जास्त करू शकता. यामध्ये मी आता कोथिंबीर ॲड केली आहे आणि आपली सांडग्याची रस्सेदार भाजी खायला रेडी आहे. ही भाजी आपण चपाती, भात किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. मी आता ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करत आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.